आणि तसेच सर्व सांगली मिरजेतले लोक आलेले आहेत, त्या सर्वांचे मी आता आभार मानतो की त्यांनी एवढा वेळात वेळ काढून या उपोषणाला पाठिंबा दिला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच मी यावेळेस मी विशेष करून इचलकरंजी येथील जी घडलेली घटना आहे ही अतिशय निषेधार्ह घटना घडलेली आहे. कारण चर्च सुरू असताना आपल्या खाजगी जागेत जेव्हा चर्च सुरू असतं तेव्हा तिथे येऊन हल्ला होतो आणि हा हल्ला झालेल्या कंप्लेंट देखील घेतली जात आहे. ही जी घटना घडलेली आहे त्याचा मी खरोखर निषेध व्यक्त करतो. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही कंप्लेंट द्यायला तिथे गेलो होतो तेव्हा मी स्वतः हजर होतो, पण तेव्हा जे तिथल्या इचलकरंजीमधील पास्टरांनी जी एकी दाखवली की बाबा खरोखर आपल्या चर्चवर, स्वतःच्या चर्चवर हल्ला झाल्याचं सर्वांनी जी एकी दाखवली त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि खरोखर जे आता ही घटना, ही जी घटना आता जी घटना हॅलो, आणि ही जी इचलकरंजीमधील घडलेली घटना आहे त्याचा आम्ही सर्व सांगलीकरांच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.